नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून आम्ही सातत्याने या हायवेच्या बातम्या लावतोय. अ, खिंड आहे कामशेत खिंड, या कामशेत खिंडीच्या आम्ही सातत्याने बातम्या लावत असतो, परंतु या ठिकाणी अजूनही एम एस आर डी सीनी कोणत्याही प्रकारच्या या ठिकाणी उपाययोजना केलेल्या नाहीत. त्याचाच परिणाम म्हणून आता सध्या पाहतोय आपण की या ठिकाणी अशा पद्धतीने अ, इथं मग मोठा कंटेनर पडलेला होता आणि या ठिकाणी तुम्ही ब- बघू शकाल तर ह्या अशा पद्धतीने हा कंटेनर या ठिकाणी पडलेला आहे. हे बघा, प- पडलेला होता आणि हे याची अशी प्र- अवस्था या ठिकाणी झालेली आहे. खरं तर हा जो ब्रिज आहे, हा हा जो ही जी खिंड आहे, ही खिंड गेल्या अनेक म्हणजे या महिन्यामध्ये जर बघितलं जवळजवळ तीन ते चार मोठे अपघात झालेले आहेत आणि छोटे मोठे तर हे नेहमी होतच असतात. अशा प्रकारची परिस्थिती या खिंडीतली आहे. परंतु झोपलेलं प्रशासन, एम एस आर डी सीचे प्रशासन आहे ते पूर्णपणे झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि ते कोणत्याही प्रकारची उपाययोजना करताना आपल्याला बघायला मिळत नाही. फक्त तात्पुरती डागडुजी करणं हे म्हणजे त्याची उपाययोजना नाही, अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी आहे. तरी सुद्धा अजून सुद्धा या ठिकाणी अं, म्हणजे आज कोणत्या प्रकारचा जीवितहानी झाली नाही, परंतु या ठिकाणी जीवितहानी होणं हे नित्यच झालेलं आहे. तरी सुद्धा अजून M S R D C जे प्रशासन आहे ते प्रशासन कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका घेताना आपल्याला दिसत नाही. येणाऱ्या काळामध्ये ह्या हा जो ही जी खिंड आहे या खिंडीमध्ये M S R D C ला अजून किती लोकांचे बळी बघायचे आहेत, किती लोकांचे मृत्यू बघायचे हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल, कामशेत.